नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण aashadh special झणझणीत तिखट पुऱ्या घरच्या साहित्यापासून बनवूया. त्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे लागणार आहे. त्याची मी पेस्ट करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात. तीळ लागणार आहेत, अर्धी वाटी बेसन, एक वाटी गव्हाचे पीठ आणि त्याच वाटीने 2 वाटी ज्वारीचे पीठ लागणार आहे. आता आपण हे सगळं तिंबून घेऊया पीठ. तर पाटीमध्ये मी 2 वाट्या ज्वारीचे पीठ घेतले, तर मोजून ठेवलं होतं. नंतर 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन म्हणजे हरभरा डाळीचे पीठ घेतले. आता आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकूया, नंतर तीळ टाकूया, हळद टाकूया, नंतर चवीपुरते मीठ टाकूया. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करते. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा घट्ट असा गोळा बनवून घेऊया. आता थोडं पाणी घालते, चांगलं मिक्स करून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचा आपण गोळा बनवून घेऊया. तर आपला गोळा तयार झाला आहे. तर हे गोळा आपण ताटात ठेवूया आणि पुऱ्या लाटायला घेऊया. गॅस चालू करून मी तेल ठेवले पॅनमध्ये गरम व्हायला. तर एक गोळा घेतला आहे, तर गव्हाच्या पिठात बुडवून आपण पोळपाटावर ठेवून पेलण्याने चपातीसारखं लाटून घेऊया. तर तुम्हाला जाड पातळ ज्या साईजच्या पाहिजे तुम्ही पुऱ्या लाटू शकता. आता हे चांगल्या चपातीसारखं मी लाटून घेते. तर पुऱ्या खायला एकदम टेस्टी लागतात, मस्त लागतात. आता हे लाटून झाले. आपल्याला कुठल्या साईजच्या पुऱ्या करायच्या त्या साईजने तुम्ही डब्याच्या टोपणाने किंवा वाटीने पाडू शकता. आता मी वाटी घेतली, त्या वाटीने मी ह्याच्या पुऱ्या पाडून घेते. तेल पण आपलं गरम झाले, पुऱ्या पण आपली एक लाटून झाली चपातीची. आता कडेचं काढूया आणि आपण आता पुऱ्या तळून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण तेल गरम झाले का बघूया, नंतर त्यात पुऱ्या सोडूया. तर लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचं. तर पुऱ्या सोडलेत, नंतर आपण पलटून घेऊया आणि दोन्हीकडनं चांगल्या तळून घेऊया. मस्त असा कलर येते तळल्यानंतर. तर मस्त अशा आपल्या पुऱ्या तळून झालेत. आता आपण झारीमध्ये काढून घेऊया. तर झारीमध्ये मी सगळं काढून घेते, प्लेटमध्ये ठेवूया. तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. करायला सोप्या आणि खायला टेस्टी आणि घरातल्या साहित्यापासून नक्की तुम्ही अशा पुऱ्या करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.